नमस्कार मैत्रिणींनो, मी उषा, उषा फॅशनमध्ये आणखीन एका व्हिडिओमध्ये आपल्या सर्व मैत्रिणींचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, तर जे काही तुम्हाला बऱ्याच जणींची मला कमेंट आलेल्या होत्या, भरपूर साऱ्या कमेंट होत्या की ताई पॅटर्न ठेवून कशा पद्धतीने उंची कमी जास्त करायची आहे, हा सर्वात मोठा तुमचा प्रश्न असतो. तर बऱ्याच जणी नवीन जॉईनिंग झालेले असतील, त्यांना माहिती नसेल आपल्याकडं रेडीमेड पेपर कटिंग जे आहे ते अवेलेबल आहे. आपण बिझनेस म्हणून करत नाही. ज्या ताईंना आपल्या बऱ्याच महिला आहेत त्यांना परफेक्ट कटिंग जमत नाही, परफेक्ट ब्लाऊज, कस्टमरचे ब्लाऊज तर शिवायचे आहेत पण परफेक्ट ब्लाऊज शिवता येत नाहीत, त्या महिलांसाठी आपल्याकडे पेपर पॅटर्न जे आहेत ते अवेलेबल आहेत. तर सांगण्याचं एकच आहे की तुम्हाला जो काही प्रश्न पडतो ना त्या प्रश्नावर मी व्हिडिओच्या माध्यमातून मी सॉल्व्ह करत असते. तर तुम्हाला जर पेपर कटिंग जे आहे ना ती ऑर्डर करायची असेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर देते, तिथे जाऊन तुम्ही व्हॉट्सअप नंबरला कॉन्टॅक्ट करायचा आहे, जेणेकरून तुम्हाला 28 ते 48 साईजपर्यंत पूर्ण सेट अवेलेबल आहे. त्याच्यामधले तुम्हाला 5 साईज ऑर्डर करायचे असतील किंवा 6 साईजचा सेट ऑर्डर करायचा असेल ते पण तुमच्या ऑप्शन जे आहे ते ठेवलेले आहेत. किंवा तुम्हाला तुमची जी काही एक साईज आहे ती पण तुम्हाला ऑर्डर करायची असेल तर ती पण मी त्याचं ऑप्शन ठेवलेलं आहे. प्राईज वगैरे तुम्हाला सर्व काही व्हॉट्सअपला मिळून जाणार आहे. तर ऑर्डर करण्यासाठी तुम्हाला काय प्रोसेस आहे तर तुमचं पूर्ण नाव, गावाचं नाव, तालुका, जिल्हा, पोस्ट, पिनकोड नंबर किंवा पोस्ट पिनकोड नंबर आणि चालू मोबाईल नंबर, हा एवढी प्रोसेस आहे. तर नक्की ऑर्डर करा आणि परफेक्ट ब्लाऊज घरी बसून दिवसभरात तुम्ही 10 ते 11 ब्लाऊज शिवू शकतात. तर चला मैत्रिणींनो, व्हिडिओला सुरुवात करू. तर इथे पाहू शकतात आपण हा सेट तयार घेतलेला आहे. आपल्याकडे जी काही रेडीमेड पेपर कटिंग अगोदर तर तुम्हाला सांगितलेलंच आहे, तर मी ते सेट तयार इथं घेतलेला आहे. आपल्याला कस्टमरचे ब्लाऊज बऱ्याच जणींची एका ताईंची कमेंट आलेली होती आणि त्याच्या अगोदरही एका ताईंची कमेंट आलेली होती की ताई ब्लाऊजवरून कमी जास्त उंची कशा पद्धतीने करायची आहे, कशी चेकिंग करायची आहे, हे तुम्हाला मी आज सांगणार आहे. तर पाहू शकतात इथं मी हा सेट घेतलेला आहे. तर आता काय करायचं आहे आपल्याला, हा जो मापाचा ब्लाऊज आहे, कस्टमरचा ब्लाऊज आहे, त्यानंतर आपण टेप घेतलेला आहे आणि इथे आपण हे 2 घेतलेले आहेत, ब्लाऊज पीस हे 2 आहेत. तर कशा पद्धतीने अगदी सोप्यात सोपी पद्धत तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून तुमचा वेळही वाचला पाहिजे, कामं फास्ट झाले पाहिजे, तर अशा पद्धतीने तुम्हाला माहिती देणार आहे. आता ब्लाऊजचं माप आणि पॅटर्नचं माप कशा पद्धतीने ओळखायचं आहे हे तुम्हाला अगोदर पाहायचं आहे. तर आपण नेहमीप्रमाणे जशा पद्धतीने आपण हे जे माप घेत असतात तर ते आपण छातीचा चौथा भाग जे मोजून घेत असतात त्याच पद्धतीने आपल्याला हे मोजून घ्यायचं आहे. तर पाहू शकतात इथून आपण काय करणार आहे, इथपर्यंत हा व्यवस्थित असा मोजून घ्यायचा आहे. तर पाहू शकता खूप सोपं काम होणार आहे. तर बऱ्याच ताईंनी घेतलेले आहेत पॅटर्न, तुम्हाला फोटोही मी सेंड केलेले आहेत, ते फोटो तुम्ही पाहू शकता. तर इथं पाहू शकतात, इथं किती भरलेलं आहे आपलं, 9.5 भरलेलं आहे. पाहू शकतात इथं किती भरलेलं आहे आपलं, 9.5 भरलेलं आहे. 9.5 म्हणजे आपली ही 38 छाती आहे. त्यानंतर आपली कटोरीही पाहायचं आहे, तर कटोरी पाहू शकतात. जसं की आपण पॅटर्नवर कटिंगमध्ये पण तुम्हाला सांगितलेलं आहे, तर 38 छातीला आपली कटोरी आहे 5.75ची, तर परफेक्ट इथं 5.75ची कटोरी आहे. तर साईजनुसार कटोरीचं जे काही माप आहे त्या पद्धतीने मी तुम्हाला शिकवलेलं आहे. तर तुम्ही नक्की माझे व्हिडिओ तुम्ही पाहिले ना, तुम्हाला भरपूर सारे जे काही प्रश्न असतात ते तुमचे प्रश्न सॉल्व्ह होणार आहेत. तर आता हे मी अशा पद्धतीने मापे घेतलेले आहेत. आता आपल्याला उंची मोजून घ्यायची आहे. तर पाहू शकतात जिथे शोल्डर आहे तिथून आपण कमरेपर्यंत व्यवस्थित असं उंची मोजून घेणार आहे. तर इथे पाहू शकतात याची उंची किती आहे, तर याची उंची तयार 13.5 आहे. परफेक्ट ह्या मापासाठी आपल्याला 38 मापासाठी 13.5ची उंची परफेक्ट आहे. हाईटला कमी असतील तर, हाईटला जास्त असतील तर त्यावेळेस आपल्याला 14 14.5ची उंची घ्यायची असते. आता आपण हे व्यवस्थित एकावर एक अस्तर म्हणजे ही जी ब्लाऊज आहे ती ठेवून घेणार आहे. तर हे अस्तरचे ब्लाऊज आहेत. तर आता अस्तरचे अगोदर मी कटिंग करून घेणार आहे. त्यानंतर आपले जे मेन ब्लाऊज पीस आहेत, तर हे दोन मेन ब्लाऊज पीस आहेत, हे साईडला ठेवणार आहे. ते पण तुम्हाला मी दाखवणार आहे कटिंग कशा पद्धतीने आपलं सोपं काम होणार आहे ते. आता इथे मी एकावर एक ठेवून घेतलेले आहे. आता आपण हा जो सेट आहे आपला याच्यामधलं 38 साईज काढून घ्यायची आहे. तर हे पहा, इथं 38 साईज आहे. ही आहे आपला साईड पीस, त्यानंतर ही आहे क्रॉस पट्टी, त्यानंतर ही आहे आपली कटोरी, त्यानंतर हाफ बाही आहे आपली, कारण कस्टमरचा ब्लाऊज हाफ बाहीचा आहे. त्यानंतर आपला हा आहे पाठीचा पार्ट. साईजनुसार मी ठेवलेले आहेत. तर इथं 36 साईजचा आहे पूर्ण माप. ही लांब बाही आहे आपली 38 साईजची, पण आपल्याला हाफ बाही कटिंग करायची आहे, त्यासाठी मी हे हाफ बाहीची कटिंग करून घेणार आहे. याच्यामध्ये कमी जास्त कशी करायची आहे किंवा उंची कशी करायची आहे हे बऱ्याच जणींना प्रश्न पडत असतात. तर या पद्धतीने आपण काय करणार आहेत, बॅक साईड ठेवणार आहे. याच्यावर तुम्हाला सर्व काही लिखाण दिलेलं आहे. आडवा टक्स किती घ्यायचा आहे, उभा टक्स किती घ्यायचा आहे, पाठीचा गळा किती आहे, मार्जिन किती आहे, कोणत्या साईडने कमी जास्त करायचे आहे, हा टक्स किती इंचावर घ्यायचा आहे, हे सर्व काही, मोंड्याचा भाग किती आहे, शोल्डर किती आहे, हे सर्व काही तुम्हाला या पॅटर्नवर लिखाण करून मिळत असतं. तर नक्की तुम्ही ऑर्डर करा, म्हणजे तुम्हाला परफेक्ट ब्लाऊज शिवायचे असतील तर. ऑर्डर करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर देत आहे, तिथे जाऊन तुम्ही व्हॉट्सअपला विचारू शकता. आता इथं आपण हा जो ब्लाऊज आहे याचं काय केलेलं आहे, बॅक साईडची उंची मोजलेली आहे. आता हे पहा, इथून आपण किती घेतलेलं आहे, हे टोटल 14.5 आहे. म्हणजे आपला हा तयार ब्लाऊज किती होता, तयार उंची 13.5ची होती, याची किती होती 13.5. प्लस आपल्याला शिलाईसाठी किती लागणार आहे, 1 इंच. खालच्या कमरेच्या साईडने अर्धा इंच, शोल्डरसाठी अर्धा इंच. मग हा आपला पॅटर्न परफेक्ट आहे. ज्यावेळेस तुम्हाला कमी करायचा असेल, आता तुमची उंची असेल 12.5 किंवा 13 असेल तर त्यावेळेस तुम्हाला फक्त कमरेच्या साईडने अर्धा इंच मायनस करून टाकायचं आहे. कसं करायचं आहे तर हे पहा, आहे असा तुम्ही आखून घ्यायचा आहे. या पद्धतीने तुम्ही आखून घेतल्याच्या नंतर काय करायचं आहे, हे पहा, आता इथपर्यंत तुम्ही आखून घेतलेलं आहे. ही खालची साईड आपण इथं एक्स्ट्राची काट जे आहे ते आपण ही कट करून टाकणार आहे. हे पहा, इथं मार्किंग केलेले आहे. आता हे व्यवस्थित मार्किंग केलेले आहे. आता काय करायचं आपल्याला, तुम्हाला किती पाहिजे आहे, तुम्हाला तयार उंची 13 पाहिजे आहे, तर आपल्याला हा पॅटर्न किती म्हणजे एक्स्ट्रा किती शिलाईसाठी लागत असतं, 1 इंच. तर टोटल आपल्याला इथं किती घ्यायचं आहे, 14 घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला अर्धा इंच खालच्या साईडने इथे मार्किंग करायची, किंवा तुम्हाला 12.5 पाहिजे असेल तर तुम्ही हे अशा रीतीने 13.5वर मार्किंग करून इथून कमरेच्या साईडने कमी करायचा आहे. तर या पद्धतीने पॅटर्न ठेवायचा आणि इथून सरळ लाईन मारून घ्यायची. म्हणजे आपला हा उंची जी आहे ब्लाऊजची ती कमी होत असते. आता जास्त वाढवायची आहे त्यावेळेस काय करायचं, पॅटर्न ठेवण्याच्या अगोदर तुम्हाला इथून जितकी तुम्हाला उंची वाढवायची आहे, 14 वाढवायची असेल तर आपल्याला 1 इंच किती लागतं, 1 इंच शिलाईसाठी लागते. तर 14 तुमची तयार असेल तर 15वर आपल्याला इथं मार्किंग करायचे आहे, किंवा तुमची 14.5 असेल तर आपल्याला 15.5वर इथं मार्किंग करायचे आहे. जिथं तुम्ही मार्किंग केलेली आहे तिथपर्यंत आपल्याला काय करायचं आहे, मेन हा शोल्डर जे आहे ती ठेवायचा आहे. जिथं मार्किंग केलेले आहे तिथे आपल्याला शोल्डर ठेवून घ्यायचा आहे. तर पाहू शकता परफेक्ट आपलं खालच्या साईडने किती वाढलेलं आहे, 1 इंच वाढलेला आहे. म्हणजे किती वाढलेला आहे, 1 इंच. 14.5 असेल तर आपण 1 इंच वाढवायचं आहे. तुम्हाला 14 पाहिजे असेल तर फक्त अर्धा इंच वाढवून घ्यायचं आहे. व्हिडिओ व्यवस्थित समजून घ्या, म्हणजे तुमचे जे काही प्रश्न असतात ना ते सॉल्व्ह होतील, त्यासाठी व्यवस्थित असं समजून सांगत असते. तर पाहू शकतात आता आपल्याला हा आहे असा व्यवस्थित ठेवून मी आखून घेतलेला आहे. या साईडने आपल्याला काहीच करायचं नाही, या साईडने काहीच करायचं नाही, शोल्डर आपल्याला काहीच करायचं नाही. तर आता शक्यतो शोल्डर बऱ्याच ताईंचे शोल्डर जे आहेत ना तर 2.25चेच असतात. आपण हा शोल्डर जे आहे ते टोटल आपण शोल्डर जे आहे ते 3चे ठेवलेले आहेत. तर हे एखाद्या क्वचित ताईंचे अडीचचं तयार शोल्डर असतं त्यावेळेस आपल्याला या साईडने इथं फक्त आणि फक्त इथून वाढवायचं आहे. किती वाढवायचं आहे, फक्त आपल्याला हे पहा इथून वाढवायचं आहे. इथून सरळ राऊंड देते आलं की आपल्याला इथून शोल्डर हे वाढणार आहे. पाव इंच वाढवलं की 3.25 इंच हे शोल्डर होत असतं. खूप खूप सोपं काम होणार आहे.
आता हे झालेलं आहे. बॅक साईडचा आपल्याला गळा घ्यायचा आहे. आता हे तयार किती आहे हे पाहायचं आहे. हे तयार. आता हे पॅटर्न आपण साईडला काढून ठेवलं तरी चालतंय. आता तयार जिथं आहे तिथं मार्किंग करायचे आहे आपल्याला. त्यानंतर आपल्याला शिलाईसाठी अर्धा इंच खालच्या शिलाईसाठी कमरेच्या साईडने लागत असतं, पायपिंगसाठी किंवा तुम्हाला पलटायचं असेल तर त्यावेळेस तुम्हाला पाव इंच शिलाई लागत असते. तर आपण इथं किती घेणार आहे एक्स्ट्रा, 0.75, 0.75 वर मार्किंग केलेले आहे. आणि टोटल आपला हा गळा कितीचा आहे, मग हा गळा आहे आपला 10.5चा. तर या पद्धतीने आपण आता खालच्या साईडने आपल्याला 2.5 वर मार्किंग करायचे आहे. वरच्या साईडने आपले आहे 2.25ची. डीप नेकमध्ये गळा आहे त्याच्यामुळे आपण किती घेतलेला आहे, 2.25. आता इथून काय करायचं आहे आपल्याला, आणखीन थोडासा राऊंडमध्ये असा गोल आकार जो आहे तो द्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण हे व्यवस्थित असं मार्किंग केलेले आहे. हे फक्त आपण खालच्या साईडने डीप नेकमध्ये घेतलेला आहे, वर आपल्याला आहे तसाच ठेवायचा आहे. आता या पद्धतीने झालेला आहे. आता आपल्याला साईड पीस ठेवायचा आहे. आता ह्याच्यामध्ये पण तुम्ही ज्यावेळेस तुम्ही पाठीमागाची उंची कमी करता तसंच आपल्याला साईड पीसचंही खालच्या साईडने कमी करायचं आहे. वाढवायचं असेल तर तुम्हाला खालच्या साईडनेच उंची वाढवून घ्यायची आहे. पाठीमागलची जितकी वाढवलेली आहे, 1 इंच वाढवली असेल किंवा अर्धा इंच वाढवलेली असेल तितकीच आपल्याला साईड पीसला घ्यायची आहे आणि कटोरीलाही घ्यायची आहे, जेणेकरून आपली क्रॉस पट्टी जी आहे ती आपली आहे तशी राहणार आहे. क्रॉस पट्टीमध्ये आपल्याला उंची कमी जास्त करायची नाहीये, फक्त आपल्याला पाठीमागलचा पार्ट, साईड पीस आणि कटोरी या तीन पॅटर्नची आपल्याला उंची कमी जास्त करायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला बाही आता इथं कमी जास्त करायची नाही, त्याच्यामुळे आपल्याला इथं बाही पाहू शकतात. ही साईड आपण पाठीमागलचा भाग जो आहे तो कमी केला नाही आणि जास्तही केलेला नाही. मग आपण आहे अशीच साईड पीसचा जो भाग आहे तो उतरवून घेणार आहे. हे पहा, या पद्धतीने आपण हे उतरवून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर मेन आता अशा पद्धतीने उतरवून घेतल्याच्या नंतर पहा इथं उतरवून घेतलेला आहे. आता आपल्याला पुढचा गळा चेक करायचा आहे. ब्लाऊजवरून पुढचा गळा कसा चेक करायचा आहे, कंपल्सरी तो हा गळा जो आहे तर प्रत्येकीचा थोडासा नॉर्मलमध्ये कमी असतो किंवा जास्त असतो. आता इथे पाहू शकतात इथे किती आहे, तयार आहे 4. कटोरी जॉईंट जिथं केलेली आहे आपली, हे पहा इथं कटोरी जॉईंट केलेली आहे, इथपर्यंत आपला हा किती आहे 4 आहे. मग आपला इथे पाहू शकतात आपल्याला 4 वर मार्किंग केल्याच्या नंतर कटोरी जोडण्यासाठी अर्धा इंच लागतो, शोल्डरसाठी आपल्याला अर्धा इंच लागतो. तर आपला हा परफेक्ट याच्यामध्ये कमी जास्त नाही आहे. ज्यावेळेस तुम्हाला हा भाग कमी करायचा असेल तर आपल्याला इथून हा जो भाग आहे तो आपल्याला वर घ्यायचा आहे, इकडे काहीच करायचं नाही आपल्याला, फक्त कटोरीचा जो भाग आहे तो आपल्याला इथून इथपर्यंत असा वर घ्यायचा आहे.
तुम्हाला ज्यावेळेस जास्त करायचा आहे, 4.25 असेल हा भाग तयार किंवा 4.5 असेल तर तुम्हाला हा भाग इकडं खाली घ्यायचा आहे आणि इथून आपल्याला हा राऊंड घ्यायचा आहे या पद्धतीने. तर पाहू शकतात खूप सोप्यात सोपी पद्धत सांगत असते तुम्हाला. तर आता हे आपल्याला कमी जास्त करायचं नाहीये, गळा पण आपला परफेक्टच आहे. त्यानंतर आपल्याला कटोरी ठेवून घ्यायची आहे. आता कटोरीमध्ये पण आपण कमी जास्त करणार नाही, कारण आपली कटोरी ही परफेक्ट आहे. आता बाहीचं मापही आपण चेक करून घेणार आहे, जेणेकरून आपली बाही इथं ठेवून घ्यायची आहे. त्यासाठी तयार बाहीची किती उंची आहे ती पाहायचं आहे. तर इथं तयार बाही आहे 5. आता याच्यावर बाहीवरही मी मापे लिहिलेले आहेत. तर 38 साईजला परफेक्ट 5 इंचाची बाही मी अस्तरच्या ब्लाऊजसाठी ठेवलेली आहे. ज्यावेळेस तुम्ही साधा ब्लाऊज पीस कट करणार आहेत याच्यावरून, तर आपल्याला 5 तयार असेल तर फक्त अर्धा इंच तुम्हाला पुढच्या साईडने वाढवायचा आहे, कुठल्या दंडाची जी बाजू आहे त्या साईडने वाढवायचा आहे. तर पाहू शकतात तयार 5 आहे इथं आणि इथून मी 1 इंच एक्स्ट्रा शिलाईसाठी ठेवलेला आहे, जेणेकरून आपल्याला बाही जॉईन करण्यासाठी अर्धा इंच, इकडे पलटवून घेण्यासाठी अस्तरसाठी आपल्याला अर्धा इंच, टोटल मी इथं 1 इंच ॲड केलेला आहे. ज्या ताईंची 5 इंच बाही आहे त्यांच्यासाठी हा परफेक्ट आहे. तुमची 4.5 तयार असेल तर तुम्हाला या साईडनेच कमी जास्त उंची करायची आहे, म्हणजे हा जो भाग आहे, हा भाग जो आहे तर या साईडने तुम्हाला उंची कमी जास्त करायची आहे. तर पाहू शकतात की इथं ठेवल्याच्या नंतर तुम्हाला इकडे आपण कपडा कसा ठेवलेला आहे, उभा ठेवलेला आहे. पूर्ण पॅटर्न आपण कसे केलेले आहे, उभे कटिंग करायलेलं आहे. त्यासाठी आपल्याला हे पण व्यवस्थित असं मार्किंग करून घ्यायचं आहे आणि याला आपल्याला अस्तरला जॉईंट देऊन घ्यायचे आहे. तर मी शक्यतो अगोदर मी सरळ जे अस्तर आहे ना, तर या सरळ अस्तरला मी जॉईंट घेत असते. अगोदर एक साईडने, कुठल्याही एक साईडने मी जॉईनिंग करून घेत असते. त्याच्यानंतर आपण ही बाही जी आहे ती मी ठेवून कटिंग करत असते. तर हे आपण अशा पद्धतीने ठेवून मार्किंग केलेले आहे. मोंड्याच्या साईडने आपल्याला काहीच करायचं नाही, आर्मोलच्या साईडने आपल्याला काहीच कमी जास्त करायचं नाही. आता या साईडने तुम्हाला उंची कमी जास्त करायची आहे. 4.5 असेल तर तुम्हाला इथून अर्धा इंच मायनस करून टाकायचं आहे, किंवा तुम्हाला वाढवायचे असेल 5.5 करायचे असेल तर तुम्ही इथून काय करायचं आहे अशा पद्धतीने हे अर्धा इंच तुम्हाला एक्स्ट्रा घ्यायचा आहे आणि नंतर तुम्हाला हा मोंड्याचा जो भाग आहे तो व्यवस्थित उतरवून घ्यायचा आहे. आता मी तुम्हाला इथे डेमो दाखवलेला आहे. मी इथं अगोदर जॉईंट देत असते, त्याच्यानंतर मी बाहीची कटिंग शेवटला करून घेत असते. आता कटोरी कशी ठेवायची आहे, तर कटोरी आपल्याला या पद्धतीने ठेवून घ्यायची आहे. पाहू शकता कटोरीमध्ये बऱ्याच जणींचे प्रॉब्लेम येत असतात, तर इथं लक्ष देऊन पाहायचं आहे. तर ज्यावेळेस आपण हा जो पोर्शन आहे, हा जो जॉईंट करण्याचा भाग आहे तो आपण काय केलेला आहे, हा सरळ ठेवलेला आहे. हा इकडचा बटन पट्टीकडचा जो भाग आहे तो आपण क्रॉसमध्ये ठेवलेला आहे. कधीही तुम्ही कटोरी ठेवताना याच पद्धतीने ठेवून व्यवस्थित अशी आखून घ्यायची आहे. पाहू शकता या पद्धतीने मी आहे अशी उतरवून घेतलेली आहे. हे पहा, किंवा तुम्ही इथंही कटिंग करत असाल तर या साईडनेही तुम्ही काय करायचं आहे, हा भाग सरळ ठेवायचा आहे, एकदम सरळ, आणि क्रॉसमध्ये अशी लाइनिंग करून घ्यायची आहे. कुठलीही साईड वापरू शकतात. यानं काय होतं, तुम्ही जर हा भाग असा जर ठेवला, असं न ठेवता तुम्ही जर असा ठेवला तर तुमचा हा प्रॉब्लेम कटोरीचा चपटी होणे किंवा टक्स व्यवस्थित नाही येणे, परफेक्ट कटोरी जी आहे ती बसणार नाही. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत ती आपल्याला आपल्या चॅनलवर तुम्हाला शिकायला मिळतात. तर या पद्धतीने मी ठेवून ही आखून घेतलेली आहे. ज्यावेळेस तुम्हाला उंची कमी करायची आहे ब्लाऊजची त्यावेळेस तुम्हाला जितकी अर्धा इंच इथली कमी केलेली आहे, अर्धा इंच इथली कमी केलेली आहे, तसंच आपल्याला कटोरीची पण अर्धा इंच खालच्या साईडने अशा पद्धतीने कमी करून घ्यायची आहे. ज्यावेळेस तुम्हाला कटोरी उंची वाढवलेली आहे तसं इकडच्या साईडने जितकी वाढवलेली आहे तितकीच तुम्हाला कटोरीचा जो भाग आहे अशा पद्धतीने खालची साईड अगोदर आखून घ्यायची आहे आणि कटोरी अशा पद्धतीने तुम्ही सरकवून व्यवस्थित अशी 1 इंच असेल, अर्धा इंच असेल वाढवायची असेल त्यावेळेस तुम्ही इथला जो भाग आहे तो व्यवस्थित ठेवून सेम अंतर पाहून हे पूर्ण आखून घ्यायचं आहे. तर ह्या पद्धतीने मी हे तुम्हाला दाखवलेलं आहे. आता राहिलेलं आहे आपली योगपट्टी. याला योगपट्टी ही बऱ्याच जणी म्हणतात किंवा क्रॉसपट्टी ही म्हणत असाल. तुम्ही जी भाषा तुम्ही वापरत असाल त्या पद्धतीने मी तुम्हाला सांगत आहे. तर पाहू शकता इथं आपलं हे जे आहे ती योगपट्टी ही आपली आखून झालेली आहे. आता हे पूर्ण आपण कटिंग करून घेणार आहे. तर पाहू शकता अशा पद्धतीने आपण ही कटिंग करून घेतलेलं आहे. आता इथे जे आहे ते आपण बाहीला जॉईंट देणार आहे, त्याच्यानंतर मी बाही ठेवून व्यवस्थित अशी उतरवून आखून घेणार आहे. तर या पद्धतीने व्हिडिओ खूप मोठा होईल, त्याच्यामुळे मी आता हेच पॅटर्न ठेवून अस्तर कशा पद्धतीने कटिंग करायचं आहे तर ते तुम्हाला पार्ट 2 मध्ये पाहायला मिळेल, कारण आपण पार्ट 1 मध्ये व्यवस्थित अशी कटिंग केलेली आहे, पेपर कसा वापरायचा आहे, कशा पद्धतीने कटिंग करायचं आहे तर ते तुम्हाला सांगितलेलं आहे. तर अस्तरवर ब्लाऊज कशा पद्धतीने ठेवायचा आहे किंवा अस्तर कसं ठेवायचं आहे, कटिंग कसं करायचं आहे, एक्स्ट्राचं शिलाई मार्जिनसाठी किती घ्यायचं आहे हे व्यवस्थित पार्ट 2 मध्ये तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे.